कसे काय मंडळी, काल आंगणेवाडीची जत्रा तुम्ही सगळेजण नक्कीच गेला असताल आणि आज सेकंड डे असा आणि आम्ही आज दर्शनासाठी जाऊचे होतो आणि दुसऱ्या दिवशी मंदिराकडे कसा वातावरण असता ता सुद्धा तुमका नक्कीच बघूक मिळतला. तर आम्ही पेंडूर मार्गे जाऊचे होतो. जाता आता कट्टा बाजारमध्ये एक स्टॉप घेतलो, कारण माका घेऊचे होते पेढे. पेढे वगैरे घेतले आणि त्यानंतर कट्टा बाजार पार करून आम्ही येऊन पोहोचलो आंगणेवाडीमध्ये. इकडे इल्यानंतर बरेच फॉलोअर्स वगैरे भेटले, त्यांच्यासोबत मस्त गप्पा झाले, त्यानंतर फोटो वगैरे काढलो आणि आज सुद्धा मंदिराकडे बऱ्यापैकी गर्दी दिसत होती. आईन ओटीचं वगैरे सगळं साहित्य घेतले आणि त्यानंतर मस्त भल्या मोठ्या लाईनमध्ये आम्ही उभे राहिलो आणि थोड्याच वेळानंतर बघताना बघता आपलो सुद्धा नंबर इलो. मस्त दर्शन झाला. आतमध्ये व्हिडिओ काढूक अलाउड नाही. बाहेर इलो आणि बऱ्यापैकी दुकानात तर आमका दिसत होती. त्यानंतर नाश्ता तर करूक नाही गरमीमुळे, आईन खाजा घेतल्यान न विसरता. जाता जाता या युनिक गोष्टीकडे लक्ष पडलो. हे अशा प्रकारचे फुगे मी इंस्टाग्रामवरती रीलमध्ये बघितलेले आणि त्या बघून मी लगेच या ठिकाणी येऊन पोहोचले. आणि मीच नाही तर बरेच मंडळी या ठिकाणी जमा झालेले ह्या नक्की असा काय बघूच्यासाठी. कसे बनवतात त्याचा ट्युटोरियल बघितलो आणि त्यानंतर 50 रुपयाची खरेदी केलो आणि फायनली घराच्या दिशेने जाऊक निघालो, कारण गरमीत काय सहन होत नव्हता. तर येता येता कट्टा बाजारमध्ये परत एकदा स्टॉप घेतलो, कारण या ठिकाणी आईची फेवरेट गोष्ट मिळतात ते म्हणजे मंचुरियन आणि इकडचे जबरदस्त लागतात. त्यामुळे या साईडला इलो काय आई न विसरता घेता. तर मंडळी, येवा मंचुरियन खाऊक आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.